तिकडे Prashant कोरटकरचा जामीन मंजूर होऊनही तो कळंब कारागृहातच आहे. त्याला आज कागदपत्रांची पूर्तता झाल्यानंतर कारागृहातून बाहेर काढण्यात येणार आहे. त्यानंतर त्याला पोलीस सुरक्षेत कोल्हापूरच्या बाहेर नेलं जाणार आहे. संभाजी ब्रिगेड आणि इतर काही संघटना आक्रमक असल्यानं मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. यापूर्वी त्याच्यावर हल्ल्याचा प्रयत्न झाला होता आणि आज याच पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासन अलर्ट मोडवर असणार आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी विशाल पुजारी आहेत. विशाल, आज कोरटकरला कारागृहातून बाहेर काढण्यात येणार आहे. नेमक्या कशा घडामोडी आज दिवसभरात घडणार आहेत आणि यावेळी सुरक्षा व्यवस्था नेमकी कशी असणार आहे?
नक्कीच दीपाली, Prashant कोरटकरचा जो जामीन आहे तो 2 दिवसांपूर्वी न्यायालयानं मंजूर केला. खरं तर या प्रकरणामध्ये पाहिलं तर Prashant कोरटकरवर इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना धमकी आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचा अवमान प्रकरणी गुन्हा दाखल आहे. कोल्हापुरातल्या जुना राजवाडा पोलीस ठाण्यामध्ये हा गुन्हा दाखल आहे. त्या बाबतीत गेल्या काही दिवसांपासून त्याच्याकडून चौकशी देखील झालेली आहे, तपास देखील सध्या सुरू आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये Prashant Koratkarला जवळपास 23 मार्च रोजी पोलिसांनी तेलंगणामधून अटक केलेली होती आणि 25 मार्च रोजी त्याला न्यायालयामध्ये हजर करण्यात आलेलं होतं. या 25 मार्च नंतर त्याला पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली. 30 मार्चपर्यंत ही पोलीस कोठडी होती. तिथून पुढे न्यायालयीन कोठडीमध्ये सध्या कळंबा कारागृहामध्ये Prashant कोरटकरचा मुक्काम जो आहे तो होता. आता Prashant Koratkarला कोल्हापूर सत्र न्यायालयानं जामीन मंजूर केल्यामुळं त्याला एक दिलासा जो आहे तो कुठेतरी मिळतोय. मात्र जी कागदपत्रांची पूर्तता करावी लागते त्या कागदपत्रांची पूर्तता अद्याप Prashant Koratkarनं केलेली नाही. त्याच्यामध्ये कोरटकरला जो जामीन मंजूर झालेला आहे तो जामीन काही अटी शर्तींवर झालेला आहे, ज्याच्यामध्ये 50,000 रुपयांची जातमुचलका आणि त्याचबरोबर जे फिर्यादी असतील, जे साक्षीदार असतील त्यांना धमकी देऊ नये आणि पोलिसांना ज्या ज्या वेळेस पोलिसांनी ज्या ज्या वेळेस तपासकामी कोल्हापुरात बोलवलं जाईल त्या त्यावेळेस त्यांना हजर राहावं, अशा काही अटी शर्ती घातलेल्या आहेत. या अटी शर्ती त्याला मान्य कराव्या लागतील. या सगळ्या कागदपत्रांची पूर्तता जी आहे ती अद्याप झालेली नाही आहे. आज सकाळपर्यंत ही कागदपत्रांची पूर्तता जी आहे ती त्याच्याकडून करणे अपेक्षित आहे आणि त्याच्यानंतरच त्याची सुटका जी आहे ती कारागृहातून होण्याची शक्यता आहे. आता जर का सकाळच्या सत्रामध्ये जर का या कागदपत्रांची पूर्तता झाली तर साधारणतः 10 नंतर कोणत्याही क्षणी कोरटकरला कळंबा कारागृहातून बाहेर काढलं जाणार आहे. आणि याच पार्श्वभूमीवर पोलीस सुद्धा सतर्क आहेत, कारण गेल्या काही दिवसांपूर्वी त्याच्यावर हल्ल्याचा प्रयत्न सुद्धा झालेला होता. सध्या सुद्धा संभाजी ब्रिगेड संघटना असेल आणि आणखी काही संघटना असेल त्या कोरटकरच्या विरोधात आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतं. त्यामुळे प्रशासन अलर्ट मोडवर आहे. आज कोरटकरला कारागृहातून काढताना पोलीस बंदोबस्त देखील मोठ्या प्रमाणात असण्याची शक्यता आहे. कोरटकरला कोणत्या कशा मार्गे नेतात हा देखील एक सगळ्यात मोठा महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण बाय कार जर का न्यायचं झालं तर ते कशा पद्धतीनं नेलं जाईल हा सुद्धा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. मात्र सध्या पाहिलं तर कागदपत्रांची पूर्तता केल्यानंतर आता कोरटकरला आज कारागृहातून बाहेर काढण्याची शक्यता आहे. दीपाली.
निश्चितच विशाल, याचे अपडेट्स तुमच्याकडनं घेत राहू. तुर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.